Jalgaon तालुक्यातील ममुराबाद असोदा रस्त्यावरील शेतांमध्ये सशस्त्र दरोडेखोरांनी गुरुवारी मध्यरात्री तीन ते चार तास धुमाकूळ घातला. यात असोदा रस्त्यावरील शेतात काम करणारे दौलत एकनाथ काळे राहणार Jalgaon या वृद्ध सालदाराला लाकडी दांड्याने दरोडेखोरांनी डोक्यावर वार करीत खून करून हातपाय बांधत चक्क विहिरीत फेकले. ही धक्कादायक घटना शुक्रवारी सकाळी सहा वाजता समोर आली. निर्दयी दरोडेखोरांनी एवढ्यावरच न थांबता ममुराबाद रस्त्यावरील म्हाळसादेवी मंदिरामागील सुरेश पावरा या सालदाराच्या घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला व मंदिरातील सहा घंटा व दानपेटी फोडून दोनशे ते तीनशे रुपये लांबवले. या प्रकरणी गेंदालाल मिल भागातून चार संशयितांना बारा तासात अटक केली असून एका अल्पवयीनाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस व नातेवाईकांनी दिलेली माहिती अशी की असोदा रेल्वे गेट परिसरात Jalgaon पीपल्स बँकेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांचे गट नंबर चारशे सत्तर चारशे चौऱ्याऐंशी चार हे शेत आहे. या शेतात गेल्या पन्नास वर्षापासून दौलत एकनाथ काळे हे सालदार म्हणून काम करीत होते. शेतातील काम आटपून ते रोज संध्याकाळी घरी येत असत. दादर कापल्याने गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून ते रात्री शेतातच थांबत होते. गुरुवारी रात्री देखील शेतात ते थांबले होते. रात्री दरोडेखोरांनी विळ्याच्या साह्याने केबल व पाण्याची विद्युत मोटरही लांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र तो प्रयत्न करीत असताना काळे यांना जाग आली आणि त्यांनी दरोडेखोरांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु पकडले जाऊ नये यासाठी दरोडेखोरांनी लाकडी दांडा हा काळे यांच्या डोक्यात मारून फेकला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यानंतर त्यांचे हातपाय बांधून पाण्याने भरलेल्या विहिरीत फेकून दिले. यावेळी पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले, अप्पर पोलीस अधीक्षक Lohit Matani, S D P O doctor Nilabh Rohan, police निरीक्षक बीजे रोहन व पोलीस निरीक्षक भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमण्यात आले. खुनाची आणि दरोड्याची घटना घडताच पोलिसांचे दरोडेखोरांच्या शोधासाठी विविध पद्धतीने तपास सुरू केला. यातच दुपारी एलसीबीचे मिलिंद सोनवणे यांना दरोडेखोर हे रेल्वे स्टेशन परिसरातील गेंदालाल मिल भागात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार दरोडेखोरांच्या शोधार्थ लागलीच मिलिंद सोनवणे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक कैलास पाटील, मुरलीधर आमोदकर, मनोहर देशमुख, अनिल इंगळे, सूरज पाटील, रामदास पावरा, रमेश चौधरी, मुरलीधर बारी, विजय पाटील, सचिन महाजन, नरेंद्र वारुळे, प्रकाश महाजन यांच्यासह प्रकाश महाजन यांच्यासह आरसीपी पथकातील दहा कर्मचाऱ्यांचे पथक गेंदालाल मिल परिसरासाठी रवाना झाले. त्यानंतर शोधकार्य सुरू करून चार संशयित आणि एका अल्पवयीन बालकास असे एकूण पाच जणांना अटक केली. त्यानंतर पाचही जणांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. Jugal Patil, E B M news, Jalgaon.
आज सकाळी Jalgaon तालुका शिवारातील प्रभा शरयू प्रभाकर पाटील यांच्या शेतामधील विहिरीमध्ये एक डेड बॉडी आहे अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशन जळ Jalgaon तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच additional S P S D P O यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरनं किंवा त्या त्यांची जी काही गुन्ह्याची पद्धत होती त्याचा सगळा माहिती घेतली. त्यानंतर म्हाळसादेवी मंदिराकडे सुद्धा पथक गेलं आणि मिळालेल्या पुराव्याच्या अनुषंगाने आरोपीचं निष्पन्न करून त्या आरोपींना सहा आरोपींना पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक आरोपी फरार आहे. आणि या कामगिरीमध्ये मिलिंद सोनवणे हे आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना महत्त्वाची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पथक त्या ठिकाणी रवाना झालं आणि हे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यातील काही आरोपी गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत असं रेकॉर्ड उपलब्ध झालं आहे आणि हे आरोपी बाहेरच्या राज्यातील आहे. आम्ही त्यांच्याशी सुद्धा संपर्कात आहोत. तिथे तरी तपास चालू आहे, परंतु हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असावेत असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. एक साधारणतः एक दहा तासाच्या आतमध्ये याचा उलगडा झालेला आहे.